पहा, माझा असा एक अनुभव आहे की आम्ही मार्गात यायच्या अगोदर माझ्याकडे कमीत कमी वर्षातून चार कार्य होत होते. रामनवमीचा कार्यक्रम होत होता, आपला रा-, रामजन्म झाल्यानंतर एक नवव्या नवरात्राचा कार्यक्रम होत होता, आखाडीतल्या नवरात्राचा कार्यक्रम होत होता आणि असा एक गणपतीचा कार्यक्रम होत होता. आम्ही असे म-, वर्षातून चार पाच कार्यक्रम करत होतो, तरी पण आम्हाला कोण्या गोष्टीचा आराम नव्हता, काही नव्हता. देव लोक म्हणत होते का याच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, म्हणून याच्याकडे बिमाऱ्या राहते. आणि माझ्या पत्नीचा असा एक त्रास होता का हप्त्याचे पंधरा दिवसाचे चार पाच हजार रुपये मला सेवाग्रामला दवाखान्यात लावा लागत होते. असं करता करता तिच्या अंगामध्ये आम्ही भजनात जात होतो, तिच्या अंगामध्ये भूताळणी यायला लागली. आता त्या भजनामध्ये गेल्यानंतर तिच्या अंगात आल्यानंतर आपल्याला बरोबर वाटायचं नाही का बुवा आपण भजनात जातो आणि तिच्या अंगामध्ये याचं थोडंसं माणसाला योग्यशील वाटत नव्हतं. तर आम्ही वैद्यवाणी केली, सारी केली. तर लॉकडाऊनमध्ये पहिलंच लॉकडाऊन, त्या लॉकडाऊनमध्ये आम्हा तिच्या शरीरामध्ये चार पॉईंट ब्लड होतं. डॉक्टर लोक विचार करत होते का चार पॉईंट ब्लड तिच्या अंगामध्ये या बा कसं तुमचं जमन कसे चालत होते. तर आम्ही ऑपरेशनला जायची प्लॅनिंग केली. तर त्याच दिवशी रात्रीला डॉक्टरनं सांगितलं का तुम्ही उद्या कोरोना टेस्ट आणा. त्या टायमात कोरोना टेस्ट मिळत नव्हती. असं करता करता आमचा दिवस निघून पूर्ण चालला गेला. धुमनखेड्यामधून एक मायकरकार म्हणून प्रदीप मायकरकार हे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का पामाने तुम्ही इकडे तिकडे जाण्यापेक्षा तुम्ही मार्गामध्ये या. ह्या मार्गाचा मला ब्याण्णव मध्ये अभ्यास होता. हुडकेश्वरचे पुरुषोत्तम रावजी वंजारी, मी हवनात नसताना त्याला मला हवनाला बोलवायचे. आष्ट्यामध्ये मी हवन केले, सोनेगावामध्ये हवन केले, कार कार्य नसताना माझेवाले चालू. तर ते मला म्हणत होते ब्याण्णव मध्ये का राऊत तुम्ही मार्गात या. तर मला दारूचा शौक नाही, कोणता शौक नव्हता, शौक करत होतो, असा काही बिनशौकाचा नव्हतो, पण लोकांना एवढं माहिती होतं काही शौक करत नाही. तर माझा शौक फक्त कुठपर्यंत होता, नागपूरच्या बसस्टॉपमध्ये उतरत पर्यंत. नागपूरच्या बसस्टॉपला उतरलो का दहा रुपयाची पाण्याची बॉटल घ्यायची, गुरला करायचा आणि त्या पुरुषोत्तम काकाजी वंजारीच्या घरी जायचं. पण त्यांना एवढं माहित होतं का भाया शौक करत नाही, पण मला माहित होतं मी त्यावेळेस त्यांच्यासोबत खोटं बोललो. पहा ब्याण्णव मधली गोष्ट, तर मला या लॉकडाऊनच्या याच्यामध्ये माझ्या पत्नीसाठी मला मार्गात यावं लागलं. तर मग मी याले त्याले विचारलं, मला मार्गदर्शन केलं धुमनखेडेवालेनं. मला आठवलं का बाबा मी ब्याण्णव मध्ये मी एका सेवकासोबत होतो, मी त्यांना एक शब्द विचारतो. तर मी त्या काकाजीला फोन लावला, म्हणलं काकाजी अशा नशी गोष्ट आहे. तर साहेब म्हणते नमस्कार, तुम्ही बहुत दिवसाच्या बादमध्ये मला फोन केलता. म्हटलं ठीक आहे भाऊ, मी मार्गामध्ये येऊ राहिलो. त्याने सांगितलं का म्हणे मी सिंधीले फोन मारतो म्हणे, तुम्ही सुधाकर सोनटक्के काकाजीकडे चालले जा म्हणे. तर मी म्हटलं त्यांचंच नाव मला आजू बाजूच्या म्हणलं गाववाल्यानं परिसरावाल्यानं सुचवलं बा. तर ठीक आहे म्हणे. आम्ही काकाजीकडे गेलो, काकाजीने सांगितलं पहा विसर्जन म्हणतो आपण छत्तीस कोटी देवांगणाचं, आपल्याला याचं त्याचं नाव घेता घेता कुणीच यायला तयार नव्हतं. पण पहा, मी एक क्षणामध्ये आम्ही काहीच न विचार करता आमच्या घरी नवरात्राचा कार्यक्रम झाला, गोंधळ झाला आणि तिथून पंधरा वीस दिवसांनी आम्ही मार्गात गेलो. आम्हाला तेवढं करत असताना पण आम्हाला एक क्षणाचं वाटलं नाही, कारण की मार्गात जायचं आम्ही ब्याण्णव मधला विचार आमचा ह्या लॉकडाऊनच्या टायमात झाला आणि आम्ही काहीच विचार न करता आम्ही पूर्ण ते शिरव सारव केलं. काकाजीकडे गेलो, काकाजींनी सांगितलं का म्हणजे फक्त निर्णय घेतला का? तर हो, निर्णय आम्ही घेतला. मी आणि माझी पत्नी, माझा मुलगा, आम्ही तिघं लोक कुटुंबामध्ये होतो. आम्ही कार्य घेतले काकाजीकडून. आम्हाला अकराचे कार्य दिले काकाजीनं. अकराच्या कार्यात आणि अ- अकरा सातच्या एकवीसच्या कार्यामध्ये आम्हाला आराम पडला. आम्ही सुख समाधान झालो. आम्ही विचार करत राहिलो का बाबा आज चार लाख रुपये ऑपरेशनाला लागणारी वेळ आज आपलं एक महिन्यामध्ये आमचं दुःख दूर झालं, सगळ्या गोष्टी दूर झाल्या. त्याच्यानंतर असं करता करता आमचे वर्ष निघून गेले तीन. मी मौद्यामध्ये गेलो सव्वीस जानेवारीला. हिंगणघाट शाखेचे उडकुळे साहेब, मसराम साहेब असे दोघं तिघ जण आम्हाला म्हणजे का साहेब तुम्ही वर्धा जिल्ह्याच्या आखरी टोकावर आबा, तुम्ही कार्य घेऊन टाका. मी शब्द दिला होता का ठीक आहे घेऊन टाकीन म्हटलं. असं शब्द दिल्याच्या नंतर कार्य घ्यायसाठी असं करता करता सहा महिने गेले, वर्ष गेलं, पैसा सगळ्या गोष्टी बरोबर होत्या, पण मी माझ्या मुलासाठी कार्य घेत नव्हतो. कारण की मुलाला विचारलं बापू कार्य घ्यायचे आहे, मुलगा म्हणायचा का बाबा मला वेळ मिळत नाही. आम्ही असं करता करता वर्ष झाले दोन. पहा भगवंताची लीला, मी भगवंताला शब्द देत गेलो, वर्ष निघत गेले. माझा झाला ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंट झाला तर असाही ऍक्सिडेंट झाला का त्या गाडीच्या अवस्थेमध्ये जर पाहिलं असतं तर कोणी म्हणू शकत नाही का ह्या वाचले आहे म्हणून. आमच्या गावाकडले परिसरातले दोघं तिघं सेवक आहेत, त्यांना पण माहित आहे. कोणी म्हणणार नाही का गाडीतून ह्या माणूस वाचले असेल म्हणून. माझा हात तुटला दोन ठिकाणी. माझ्या पाठीमागे एक सेवक होता कच्चीतला, त्याचे विचार अनेकासारखे होते. तर तो आमचा ऍक्सिडेंट झाला, त्याला काहीच मारायला लागला, माझा हात तुटला तीन ठिकाणी. तिथून मी घरी आलो, काकाजीला फोन केला, म्हटलं काकाजी अशी अशी गोष्ट झाली. तर काकाजी म्हणे ठीक आहे, तुम्हाला म्हणजे सेवाग्रामला भरती होऊन जा. मी गाडीतल्या गाडीतून प्रार्थना केली आणि हिंगणघाट सेवाग्रामला गेलो. सेवाग्रामला गेल्यानंतर मी इथून जाता जाता विचार करत गेलो का भगवंता म्हणलं परिस्थिती अशी आहे का आम्ही का करावं ह्या टायमामध्ये. सेवाग्रामला गेलो, तिथं भरती झालो. भरती झाल्यावर म्हणजे एमपीतला एक डॉक्टर भेटला, बा म्हणे ह्या खांद्याचं ऑपरेशन सक्सेसफुल होत नाही, मी जोपर्यंत इथं हाव म्हणे माझी साडेचारला सुट्टी होते, तर साडेचारला सुट्टी व्हायच्या अगोदर मी तुम्हाला सुट्टी देतो म्हणे, तुम्ही आयुर्वेदिक लेप घ्या म्हणे. तर मग आम्ही साडेचारला सुट्टी घेतली, घरी आलो, आयुर्वेदिकचा लेप घेतला, दुःख दुरुस्त झालं. एक रुपया ज्यावेळेस माझ्याकडे चोवीस घंटे दहा हजार खिशात राहील आणि ज्यावेळेस मी कार्य घ्यायला निघालो त्यावेळेस माझ्याकडे फक्त तीनशे रुपये होते. मी काकाजीकडे गेलो होतो. पहा भगवंताची जर लीला राहिली आणि सत्यमर्दा प्रेमाने जर आपण वागलो तर भगवंत आपल्याकडून कार्य करून घेते. हे मी परीक्षा घेतली आहे भगवंताची, भगवंताने माझी परीक्षा सफलता केली आहे. तीनशे रुपयामध्ये मी विचार करण्याजोगती गोष्ट आहे का काकाजी शब्द दिला, माझ्या मुलाकडे पैसा चोवीस घंटा राहते. मी काकाजीकडे शब्द टाकला का म्हणलं माझ्याकडे पैसे नाही, ऍक्सिडेंट झाला, माझ्याच्यानं काम होत नाही. काकाजीने सांगितलं का मुलाकडून बी पैसे घ्यायचे नाही. काकाजी बसून नाही इथं सांग, मुलाकडूनही पैसे घ्यायचे नाही म्हणे.
असं करता आम्ही घरून निघालो. पैशाचा विचार करता कार्य घेतलं काकाजीच्या घरून घ- आम्ही घराला जायला निघालो. आम्ही दोघं जणांनी विचार केला का म्हणलं पाय तीनशे रुपये आपल्या पैसे आणि तीनशे रुपयामध्ये आपल्याला बेचाळीस दिवस कार्य करून आपल्याला प्रतिमा आणणे आणि प्रतिमाचं भवन निधी सुद्धा आपल्याला ठेवायची नाही आहे. ह्या परिस्थितीतून आपल्याला कार्य करायचे आहे. संध्याकाळी गेलो, साफसफाई जे पाणी वगैरे होतं बाहेर फेकून केलं. संध्याकाळच्या विनंतीमध्ये भगवंताला सांगितलं, भगवंता म्हणलं बाय माझ्याकडे इतके पैसे आहेत, मी कोणाकडून उसने घेणार नाही, माझ्याच्यानं काम होत नाही, पैसे कसे द्यायचे आणि का करायचं आहे हे जिम्मेदारी तुझी आहे, कार्य माझ्याकडून करून घ्या, मी करण्यास तयार आहो. मी भगवंताकडे शब्द ठेवला, कार्याला सुरुवात केली. पहा मला सोळा हजार रुपयाचं काम आलं घर बसल्या, न काही बोलता न काही विचारता. तर त्यांनी सांगितलं भाऊ म्हणे अशी अशी गोष्ट आहे, मी तुझ्याकडे काम देतो. तर मी जसं काम म्हणल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये असे एक लाईट उजेला पडला का बा भगवंताची लीला कशी आहे का जे काम आपल्याकडे नाही येणार ते काम आलं. मी ते सोळा हजार रुपयाचं बंडीचं वेल्डिंगचं घरच्या घरी काम केलं, माझ्या हातानं नाही होत तरी मी ते काम केलं, काम झालं. त्याच्यानंतर आम्ही प्रसादी केली, काकाजीकडे आलो, तिथं गेलो, काकाजीने सांगितलं का बापू म्हणे काही ठेवायचे असेल पैसे, म्हणे पैसे, म्हणलं काकाजी पैशाची अरेंजमेंट पूर्ण आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, म्हणलं कोणतेच पैसे आपल्याला ठेवायचे नाही. त्याच्यानंतर तिथून प्रतिमा घेऊन घरी आलो. त्याच दिवशी कार्यक्रम करत म्हणलं काकाजीने सांगितलं का म्हणे काही करत नाही, चाय चिवडा कार्यक्रम निघून भगवंताच्या कृपेनं मला न बोलता न विचारता कार्यक्रम माझ्या घरचा हवनाचा कार्यक्रम इतका सुंदर झाला, पद्धतशीर हवन पार पडलं आणि माझ्या घरामध्ये आजच्यापासून सुख समाधानी आहे. पण एक दुःख थोडंसं मला असं वाटतंय का माझ्या मुलाचा त्याग नाही झाला. आम्ही कार्य तिघाने घेतले पण आम्ही दोघाचा त्याग केला, मुलाचा त्याग नाही झाला. त्याच्यामध्ये आम्ही विचार करत राहिलो का बा माझ्या मुलाचा त्याग का नाही झाला, आम्ही कुठंतरी चुकलो असन किंवा मुलगा चुकला असन किंवा काय झालं, आम्ही विचार करत राहिलो. पत्नी मला नाही सांगायची, मी पत्नीला नाही सांगायचं. पण पहा ह्या माझ्या माझ्या मुलाचा त्याग का नाही झाला. एक हिंगणघाटच्या शाखेचे लोक आले, त्यांना सांगितलं का मी विचारलं असं अशी गोष्ट आहे, पहा त्यांना मला सांगितलं का तुमच्या मुलाचा त्याग नाही झाला हे आज आम्हाला कळलं का तुमच्या मुलाचा त्यागामध्ये उभा का नाही राहिला. आम्ही आमच्या मुलाला गलत समजत होतो, वाईट समजत होतो, पहा आमचा मुलगा त्यागात याच्यासाठी झाला का आमचा मुलगा चरित्रहीन होता, एका मुलीसोबत त्यांचं प्रेम होतं आणि प्रेम अशा मुलीसोबत आमच्या समाजाचीच मुलगी आहे, ते मुलगी मुंबईला राहत होती, मुलगा नागपूरला सर्व्हिस करते, मुलगी मुंबईला सर्व्हिस करते. त्याच्यामुळे का बाबा मी कदाचित त्या मुलीसोबत जाणं येणं राहते माझं, तर मी त्या त्यागामध्ये कसा राहू हे आम्हाला कल्पना नव्हती. आम्हाला त्यांनी सांगितलं का पहा म्हणे तुमच्या मुलाचा त्यागात न राहण्याचं कारण हे आहे. आम्ही ते डोक्यावर घेतलं का म्हणलं खरं होऊ शकते बा. आता आमच्या घरी एक हवन झालं एक तारखेला, त्या हवनामध्ये काकाजी आले. आम्ही काकाजीला सांगितलं का बाबा मुलाचं कोर्ट मॅरेज झालं आहे तर असं असं करा. तर काकाजीने आम्हाला सांगितलं का हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा आणि तो आता आम्ही ठरवणार आहोत एक दिवस. पहा भगवंताने जो सगळं केलं सगळं बरोबर झालं, आम्ही सुख समाधानीमध्ये आहोत. आज पाच सहा लाखाचं दुःख माझ्या पत्नीचं दुःख दूर झालं, आम भगवंताने आम्हाला सुखी केलं आणि समृद्धी केलं. एवढ्यामध्ये माझे मी शब्द थांबवतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.